बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये रील्स बनवण्यासाठी सर्व हद्द पार करण्यात आलेले आहे. जीव धोक्यात घालून रील बनवण्यासाठी धडपड केली जाते. या मुलांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतो, निव्वळ रील बनवण्यासाठी एवढ्या उंचीवर हे स्टंट केले जातात आणि ही स्टंटबाजी पाहून कोणाच्याही मनात धडकी भरेल. रील्स बनवण्यासाठी हे सर्व हद्द पार केले जातात. यापूर्वी देखील रील्स बनवताना मृत्यू झाल्याच्या अनेक घटना आपण ऐकलेल्या आहेत. नुकतीच ताजी असलेली घटना ती म्हणजे कार रिव्हर्स घेत असताना ती दरीत कोसळून एका तरुणीचा मृत्यू झालाय. केवळ रील्स बनवण्याच्या मोहापायी ही मुलं आपल्या जीवाशी खेळतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आपण पाहिलंय या दृश्यामध्ये की रील्स बनवण्यासाठी कोणत्या हद्दी पार करतायत ही मुलं. हे रील्स बनवणं इतकं महत्वाचं आहे की ते जीवाशी खेळतायत आपल्या.
खरं तर गेल्या काही दिवसांपासून अशा घटना ज्या आहेत ते सातत्याने समोर त्याला पाहायला मिळत आहेत. कारण त्या समाज माध्यमांमध्ये असे छोटेसे व्हिडिओ टाकायचे आणि या व्हिडिओमधून चांगले व्ह्यूज मिळतात, चांगला एंगेजमेंट मिळतात आणि त्यामुळे जे आहे ते लोकप्रियता मिळते, अशा प्रकारचा समज या सगळ्यांचा झालेला आहे.
जी
त्यामुळे असा कंटेंट जो आहे तो जाणून बुजून बनवला जातोय आणि त्यामुळे अशा घटना अनेकदा घडताना पाहायला मिळाल्या.
जी
हडपसर भागामध्ये काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारे एका तरुणीने जे आहे ते एका गाडीवरती साईडला बसून अशाच प्रकारचा स्टंट केला होता आणि त्यानंतर पोलिसांनी आवाहन केलं होतं की अशा प्रकार करू नका.
जी
परंतु आता पुन्हा एकदा जो आहे तो हा नवीन व्हिडिओ आपल्या समोर आलेला पाहायला मिळतोय. पुण्यातील स्वामीनारायण टेम्पलच्या जवळचा हा व्हिडिओ असल्याची माहिती सध्या मिळते आणि त्या ठिकाणच्या बिल्डिंग वरती चढून ती मुलगी जो आहे तो हा जीवघेणा स्टंट करते आणि तिला साथ देखील एक युवक देताना पाहायला मिळतोय. तर व्हिडिओ काढणारे अन्य दोघ जण त्या ठिकाणी असलेले पाहायला मिळत आहेत.
जी
कुठल्याही प्रकारची सुरक्षितता नाही, कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही, असं नसताना जे आहे ते अशा प्रकारचे स्टंट केले जातात आणि हे स्टंट जे आहे ते अनेकदा त्यांच्या जीवाशी येत आहेत. हे चित्र आपण अनेकदा पाहतोय. परंतु केवळ लोकप्रियता मिळावी, समाज माध्यमांवरती आपण फेमस व्हावं यासाठी अशा प्रकारचे स्टंट करणं कितपत योग्य आहे, अशा प्रकारची विचारणा जी आहे ती सध्या पुणेकरांकडून होत असताना पाहायला मिळते.
जी अगदीच रोहन, केवळ लोकप्रियतेसाठी एवढ्या जीवाशी खेळलं जात आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.